नमस्कार यूट्यूब फॅमिली, नमस्कार मैत्रिणींनो. तुम्हाला माहीत आहे का, काही लोक जन्मताच नशीबवान असतात आणि त्यातलेच एक म्हणजे नोव्हेंबरमध्ये जन्मलेले लोक. आज आपण जाणून घेऊ हे लोक इतके खास का असतात. त्यांचा स्वामी ग्रह मंगळ जो देतो जिद्द, शक्ती आणि साहस, आणि नेपच्यून देतो कल्पकता आणि अध्यात्माची देणगी. म्हणूनच हे लोक संघर्षातूनच उजळतात आणि शेवटी सर्वांपेक्षा वर पोहोचतात. जर तुम्ही नोव्हेंबरमध्ये जन्मलेले असाल, विश्वास ठेवा, नशीब तुमच्या बाजूने आहे. तुमचा जन्म नोव्हेंबर महिन्यात झाला आहे का? मग ऐका, तुम्ही खरंच नशीबवान आहात. नोव्हेंबरचा स्वामी ग्रह आहे मंगळ आणि नेपच्यून. एक देतो शक्ती, दुसरा देतो स्वप्न पूर्ण करण्याची ताकद. या महिन्यात जन्मलेले लोक धाडसी, आत्मविश्वासी आणि आकर्षक असतात. त्यांचं नशीब असतं संघर्षानंतरच चमकणारं. अंकशास्त्रात नोव्हेंबर म्हणजे अकरा मास्टर नंबर आहे. म्हणजे पैसा, यश आणि आध्यात्मिक शक्ती तुमच्या पाठीशी असते. जर तुम्ही नोव्हेंबरमध्ये जन्मलेले असाल तर कमेंट करून मला मी नशीबवान आहे असं सांगा आणि हा व्हिडिओ शेअर करा तुमच्या लकी मित्रांसोबत. चला तर मग सुरुवात करूया. तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या या चॅनलवरती. आज आपण एक अतिशय रोचक विषय जाणून घेणार आहोत. नोव्हेंबर महिन्यात जन्मलेले लोक इतके नशीबवान का असतात? अनेकांना वाटतं हा फक्त योगायोग आहे, पण खगोलशास्त्र, अंकशास्त्र आणि वैदिक ज्योतिषानुसार नोव्हेंबरमध्ये जन्मलेले लोक खरंच वेगळ्या ऊर्जेचे आणि भाग्यवान असतात. नोव्हेंबर महिन्याचे ग्रह आणि शक्ती. नोव्हेंबर महिन्याचा स्वामी ग्रह मंगळ आणि नेपच्यून असतो. मंगळ शक्ती, आत्मविश्वास आणि यशाचे प्रतीक आहे, तर नेपच्यून आध्यात्मिक ऊर्जेचं, कल्पकताचं प्रतीक आहे. म्हणून या महिन्यात जन्मलेले लोक नेहमी जोशातच असतात आणि आपलं ध्येय गाठल्याशिवाय शांत बसत नाहीत. नोव्हेंबरमध्ये जन्मलेले लोक स्वभावाने धाडसी असतात. हे लोक कुठल्याही अडचणीला केव्हाच घाबरत नाहीत. त्यांचा आत्मविश्वास आणि निर्णय क्षमता इतकी मजबूत असते की ते अगदी अशक्य गोष्टी शक्य करून दाखवतात. त्यामुळे करिअरमध्ये, शिक्षणात आणि नातेसंबंधात ते नेहमी वरचढच राहतात.
ते आर्थिकदृष्ट्या भाग्यवान असतात. अंकशास्त्रानुसार नोव्हेंबर हा अकरावा महिना आहे आणि अकरा हा त्यांचा मास्टर नंबर मानला जातो. या नंबरमध्ये दैवी ऊर्जा असते, म्हणून या महिन्यात जन्मलेल्यांकडे पैसा, प्रसिद्धी आणि यश हे आपोआप येतं. मेहनत तर प्रत्येकाला करावीच लागते. विशेषतः जर त्यांनी मेहनत केली तर यश खूप लवकर त्यांच्याकडे खेचलं जातं. त्यांचं प्रेम आणि नातेसंबंधात ते नशीबवान असतात. नोव्हेंबरमध्ये जन्मलेले लोक प्रेमळ, प्रामाणिक असतात. त्यांचं प्रेम खोल आणि खरं असतं. ते जेव्हा कोणावर प्रेम करतात ते पूर्ण आयुष्यभर त्याच्यावर विश्वास ठेवतात. त्याचं नातं लांब टिकतं कारण ते नात्याला महत्त्व देतात. अध्यात्माशी जोडलेले लोक असतात. नोव्हेंबरमध्ये जन्मलेल्यांमध्ये एक अलौकिक शांतता आणि आत्मिक शक्ती असते. अनेक जण ध्यान, पूजा आणि आध्यात्मिकतेकडे वळतात. त्यांना अंतर्ज्ञानाचा देणगी असते, म्हणजेच त्यांचं मन सांगतं आणि ते खरंच ठरतं. संघर्षातूनच त्यांना यश मिळतं असं नाही. या महिन्यात जन्मलेले लोक लहानपणी किंवा तरुणपणी काही ना काही अडचणींना सामोरे जातातच, पण ह्याच संघर्षामुळे ते नंतर मोठे यश मिळवतात. त्यांचं आयुष्य सांगतं, जितकी परीक्षा कठीण तितकंच यश मोठं. त्यांचं व्यक्तिमत्व हे खूपच आकर्षक असतं. नोव्हेंबरमधील जन्मलेली व्यक्ती अत्यंत आकर्षित असते. फक्त दिसण्यातच नाही तर त्यांच्या बोलण्यात, त्यांच्या वागण्यात, त्यांच्या विचारात एक वेगळं तेज असतं. लोक त्यांच्याजवळ राहायला आवडतात कारण त्यांच्यात चुंबकीय आकर्षण असतं, कारण ते खूपच व्यक्तिमत्व आकर्षक असतं. नोव्हेंबर जन्मलेल्यांचे भाग्यदायी अंक आणि रंग पहा. दोन आणि नऊ हा त्यांचा लकी नंबर आहे. त्यांचा आवडता जास्त लाल, जांभळा आणि गोल्डन म्हणजेच सुवर्ण रंग आहे. त्यांचा भाग्य दिवस मंगळवार आणि रविवार या दिवशी त्यांचा खूपच लकी वार म्हणून मानला जातो. हे घटक वापरल्यास त्यांचं नशीब आणखी उजळतंच. आध्यात्मिक दृष्टिकोनाने हे लोक नेहमी विचार करतात, मी इथे का आलोय? त्यांना आयुष्याचा अर्थ समजून घ्यायचा असतो. त्यांचा देवावर खूप विश्वास असतो आणि त्यांना स्वप्नांमधूनही काही देव संकेत देतो आणि ते संकेत त्यांना मिळतात पण. म्हणूनच म्हणतात ना, नोव्हेंबरमध्ये जन्मलेले लोक नशीबवान असतात. त्यांचं आयुष्य संघर्षमय असलं तरी शेवटी ते लोक सर्वात जास्त उंचीवर पोहोचतात. जर तुम्ही किंवा तुमचा कोणी मित्र नोव्हेंबरमध्ये जन्मलेला असेल तर खाली कमेंट करा, मी नशीबवान आहे, आणि हा व्हिडिओ शेअर करा नोव्हेंबरमध्ये जन्मलेल्या प्रत्येक व्यक्तींसोबत. आणि हो, अशाच रोचक आणि आध्यात्मिक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.